गणेशोत्सवानंतर सर्व भक्तजनांना आता वेध लागले आहेत ते नवरात्र उत्सवाचे. अवघ्या पाच दिवसांवर येऊन ठेपलेल्या नवरात्री उत्सवासाठी ठाणे बाजारपेठ सज्ज झाली असून भक्तजनांनी तयारीच्या लगबगीत तुडुंब गर्दी केली आहे. ठाणे बाजारपेठेत देवीच्या स्वागतासाठी विविध कृत्रिम फुलांच्या माळी, रंगीन साड्या, पूजेचे साहित्य, फॅब्रिक, रेडीमेड देवी, फोल्डिंग देवी, पारंपरिक दागिने, कन्यापूजन साहित्य, देवीचे मुखवटे, कवड्यांच्या माळा इत्यादी वस्तूंनी ठाणेकर भक्तांचे मन मंत्रमुग्ध झाले आहे. दरम्यान सर्व वस्तूंमध्ये नऊ रंगी घटासाठी साडी शंभर ते पाचशे रुपयांपर्यंत, देवीचे मुखवटे शंभर ते दोन हजार रुपयांपर्यंत असून त्यामध्ये fibre, acrylic, metal, P O P यांपासून बनवलेले सुंदर आणि देखणे मुखवटे नागरिकांसाठी उपलब्ध झाले आहेत. तसे हिरेजडित मुखवटे देखील या ठिकाणी उपलब्ध झाले असून या मुखवट्यांमध्ये महालक्ष्मी, दुर्गामाता, कालिका माता, तुळजाभवानी, वैष्णवदेवी अशा विविध देवींच्या मुखवट्यांचा समावेश आहे. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील पारंपरिक देवीच्या भूषणांनी नागरिकांचे मन मंत्रमुग्ध केलं आहे. दागिन्यांमध्ये ठुशी, कोल्हापुरी साज, तन्मणी, अंबाबाई चंद्रकोर, मंगळसूत्र, पुतळेहार, लक्ष्मीहार, राणीहार, पोहेहार, कैरीहार, कंबरपट्टा, नथ, बाजूबंद, नथनीची बिंदी, कवड्यांची माळ, कानातले असे विविध आकर्षक दागिने देखील बाजारामध्ये उपलब्ध झाले आहेत.
कसल्यांचे टॉप बाहेर पण दुकान आहे?
छोट्या बांगडीचं दुकान आहे.
तिथे शिफ्ट झाले का काय?
बोर्ड लिहिलाय ना तिथे. आता वर्ष होईल आम्हाला इथे शिफ्ट होऊन.
बोर्ड लिहिलाय.
गौरीचा सीझन इकडेच झाला यावर्षी.
हम्म.
गौरीमध्ये नव्हते आले का?
गौरीमध्ये खळीवाली काय मुखवटे इकडे भेटतो असं मला कळालेलं. ते त्या मुखवट्यासाठी करायची होती, कारण मला ऑफिसने तेच हॅलो.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील तंटक. माझ्या दुकानाचं नाव आहे श्रृंगार वस्तू भंडार. तर माझ्याकडे नवरात्रीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटे अवेलेबल झालेले आहेत. त्याच्यामध्ये तुळजाभवानीचा मुखवटा आहे, महालक्ष्मी देवीचा मुखवटा आहे, त्याच्यामध्ये प्लास्टिक, फायबर असे वेगवेगळे प्रकार आपल्याकडे अवेलेबल झालेले आहेत. देवीसाठी साडी अवेलेबल आहेत. सर्व प्रकारची ज्वेलरी इथे माझ्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये नथ, मंगळसूत्र, लक्ष्मीहार, कोल्हापुरी साज असे वेगवेगळे प्रकार आपल्याकडे अवेलेबल आहेत. मुखवट्यांमध्ये आपल्याकडे महालक्ष्मी देवीचा मुखवटा आहे, तुळजाभवानी देवीचा आहे, एकविरा आईचा आहे. तसेच तसेच स्किन कलरमध्ये देखील आपल्याकडे मुखवटे उपलब्ध आहेत. घट बसवणं त्यांच्यासाठी आपल्याकडे ज्वेलरी अवेलेबल आहे. तसेच घटाला जी साडी लागते त्याच्यामध्ये आपल्याकडे विविध प्रकार अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये नऊवारी साडी आहे, अं, अ, कोल्हापूरच्या देवीची आहे त्या पॅटर्नमध्ये साडी आहे. भरपूर प्रकारच्या साड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. तसेच नऊवारीच्या नवरात्राचे नऊ कलर, सर्व कलरमध्ये आपल्याकडे साड्या अवेलेबल आहेत. साड्यांची प्राईस साधारण दीडशे रुपयापासून स्टार्ट होते. मुखवटे पण दीडशे ते दोनशे रुपयापासून स्टार्ट आहे. ठीक आहे, फायबर आहे, पी ओ पी पण आहे. तीन प्रकारमध्ये आपल्याकडे मुखवटे अवेलेबल आहेत. देवी देवीच्या साच्यामध्ये आपल्याकडे असं स्ट्रक्चर आहे, याच्यावर तुम्ही नारळ ठेवून त्याच्यावर मुखवटा लावू शकता. हे ना नवरात्रीसुद्धा वापरू शकता किंवा मार्गशीर्षमध्ये वापरू शकता. त्याच्यामध्ये साईज आपल्याकडे अवेलेबल आहे. दहा इंचीपासून चालू आहे. दहा इंची, बारा इंची, पंधरा इंची, अठरा इंची, बाराशेपासून स्टार्ट आहे. फोल्डिंगच्या देवी म्हणजे असे अ, सुट्टे अवयव आहे, ते त्याला अटॅच करून ते तुम्ही फोल्डिंग करून बसवू शकता. माझ्याकडे हात पाय असा सेट अवेलेबल आहे. ही साधारण सहाशे रुपयापासून चालू आहे सेट. कन्यापूजनचं सा साहित्यामध्ये पण माझ्याकडे हेअरबँड आहेत, माळी आहेत मुलींना वाटण्यासाठी, रबर आहे, ते फॅन्सी क्लिप आहेत. साधारण दहा रुपयापासून चालू आहे.